नमस्कार मित्रांनो, मी KOKANI VINIT स्वागत करतो तुमचं आपल्या पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण चाललो आहे गावाला, राजापूरला, आपल्या कोकणात. आणि आपण घेऊन चाललो आहे बघा आपल्या भावाला. आणि त्याला का घेऊन चाललो आहे ते तुम्हाला दिसेलच, पण ते आज नाही, तुम्हाला उद्या सांगेन मी. आणि असेच सोबत राहा, चला तर भेटूया. तर आता आपण आलो आहे दादर स्टेशनला. बघा आपला भाव भेटलेला आहे. आपण राजापूरला जाऊन ह्याच्याच गावाला जाणार आहे. आणि कशाला जाणार ते दाखवतो नाही. बघा इथे, हे बघा, हे पण आलेले आहेत. हे घाटावरचे आहेत दोघं पण, आणि त्यांना कोकण दाखवायला आपण जाणार आहे. तर मित्रांनो, आता आपण दादर स्टेशनला आलो आहे. हे बघा, हे सगळे आहेत इथं, पण याच्यामध्ये एक जण बघा काय करतोय, दाखवतो तुम्हाला. घर असू द्या, स्टेशन असू द्या, हा बघा हीच कामं करतो हा. ह्याला हीच कामं येतात फक्त. तर मित्रांनो, आपल्याला डबा भेटलेला आहे. ए, तुला सीट भेटली का बसायला? तुला भेटली का रे? तुला भेटली? तुला काय बोलायचंय? किती स्ट्रगल केलं तू?
एक खूप म्हणजे खूप भांडण भांडण केलं.
आपल्याला जागा तर भेटलेली आहे बसायला. आता बघूया पुढचा प्रवास तुम्हाला दाखवतात राव. हा बघा, आणि हा आहे तो रांडेचा. काय बोलतो छोटा, कसं वाटतं तुला?
पनवेल जाऊ दे मग मजा आहे. आता काहीच नाही बोलायचं, अजून टाइम आहे.
टाइम आहे अजून. आणि हा कुठून तुझ्या गावावरून आणलेला याला?
हा, आपल्या अंगणवाडी मधला आहे.
हा का,
माझ्या बाजूला राहतो.
तुझ्या बाजूला राहतो का
हा, इथून पुढे आलो.
काय?
काय नाही काय नाही काय नाही.
आणि हा दुःखी आत्मा. विचार, बाबू विचारतोय ना त्याला प्रश्न.
डायरेक्ट विचार.
बाबू, तुला कसं वाटतं ट्रेन मधून जाऊन आता?
मला चांगलं वाटतंय. तुम्हाला चार शिव्या घालाव्यासारखं पण वाटतंय. खाली का सीट नाही पकडली?
अरे रांडेच्या, मग आम्ही किती घालणार ते आईला वर ते विचार कर रांडेच्या.
कशाला आधी
कसं म्हणजे इथं आम्ही तासच नाही बसलेलो रांडेच्या 10 वाजल्यापासून.
तासातच बसलेला तुम्ही उगाच तरी.
हा, तुझ्या याला जाई, उतर खाली, उतर खाली.
पण सांगितलं.
तू जेवणाचा डबा दिला, जा घरी जा.
घरी जा, वाटेक लाग,
मी आता पनवेलला उतरेन.
रांडेच्या एसीत कोण आहे तुझा? जा एसीत जा.
वाटेक लाग, पनवेलला उतरेन मी.
ए बाबा, बरोबर तिकीट आहे.
अरे 14 जण बसले तिथं.
अरे त्या एका तिकीटवर.
कुठे पोचले बाबा आपण आता?
आता नागोठणे.
नागोठणेला. आणि बघा एक बॉडी पडले बघा.
बघून घेऊ शकता तुम्ही, ही बॉडी सकाळी राजापूरला ॲम्ब्युलन्स मध्ये भरण्यात येते.
आणि हा बघा, बाकी सगळे आता झोपलेले आहेत, हे बघा खाली सगळे झोपलेले आहेत. तर आता आपण पोचलेलो आहे राजापूरला पोचलेलो आहे. तुला काय बोलू आता?
हे पर्यंत खूप म्हणजे झोपेची पूर्ण एक झाली.
फायनली पोहोचलो आम्ही राजापूरमध्ये. आता आमचा भाऊ आम्हाला आलाय गाडी घेऊन.
हा, कोणती गाडी?
आम्ही जाणार आहोत 800.
गाडी घेऊ घेऊ घेऊ
800 कोणती आहे? अल्टो 800 I think समथिंग.
नाही, omni घेऊन आलाय
आता इथून आम्ही जाणार आहोत, आम्ही खारेवाडनला लोकेशनवर जाणार आहोत आम्ही,
आपला भाऊ प्रथमेश कदम बारक्या.
आई शपथ.
लोकेशनवर.
आमच्या कलाकार म्युझिकल ग्रुपचे आत्ताचे चालते बोलते मालक, ते आता आम्हाला न्यायला ओमनी घेऊन आलेत. हे त्यांचे मोठे भाऊ.
त्याचप्रमाणे आम्ही लोकेशनवर पहिले पोहोचणार आहोत.
आणि
तुम्हाला ते मला ते काय चाय कॉफी आहे ती.
वर तुला कुणी चाय दिलं ना? तू रांडी कुणाक केलेलं
मगाशी सांगितलं होतं मी ते काय तुम्ही सांगत होता आधी तेव्हा.
तर आता आपण निघालोय राजापूरला, आपण उतरलो.
ना आता
आणि हा बघा
आता ते हे गेलं होतं बबलं.
एक काम करू, तिथं आत्मा स्टेशन तिथं जाऊ.
इथं सांगते त्यांना पण सांग,
हा, आता एक काम आपण ते एक काम करू, आपण स्टेशनला जाऊ आणि तिथं आपण जोरात बोलायचं, ए आहे हा, हे लोक बोलणार आलो राजापुरात. फक्त आपल्याला पब्लिकचं बघायचं चेहरा काय काय काय.
रिॲक्शन रिॲक्शन.
हा चला एकदम, हा पब्लिक रिॲक्शन.
पब्लिक रिॲक्शन.
चलो.
चला भाई, पायऱ्या चढत असा याला असं वाटतं की खायच्या तरी देवळा बिवळात चाललो, पायऱ्या चढतो जीवदानी.
मी दर्शन घेईन
हो,
राजापूर स्टेशनचे. हा ना, आपली गाडी व्हॅन आणलं की काय? कोणती गाडी आणलं?
किडनॅप वाली.
नाही ना, 800 आहे बाबा तिकडे आपली.
आपण आता पोचलेलो आहे राजापूर स्टेशनच्या बाहेर.
तुला काय तो मग
सगळं इथेच थांबव, चालत यावं लागेल.
आपल्याला आपला शेठ घ्यायला आलेला आहे भाई गाडी घेऊन,
आपल्या भावाची गाडी आहे.
आपल्या भावाची गाडी.
शेर बोलता बोलता जो चूहा निकला ये तो.
<laughs>
गुरुजी रिक्षा नाही, तू जागा नाही गाडी.
मोठ्या बॅग खाली टाका सर्व.
भाई लेट का आला तू?
लेट आलो.
रिझन द्या आम्हाला पहिलं.
लेट म्हणजे मी बरोबर आलो, गाडी चालू यायच्या अगोदर,
गाडी चालू यायच्या अगोदर.
चालू व्हायच्या अगोदर मी आलेलो आहे.
महागा बोलत होता तो ढेंगात आणून झोपला असेल तो, मेलो येता काय.
म्हणून झोपणार होतो, पण ते कसं झालं, तुम्ही फोन केला तर म्हणून उठलो.
उडव उडव.
हे.
I never really know what's going on. Look at me sometimes like all you want to do is run. Hear me out, hear me out. It's all the things you never show. There are the things I want to know. Secrets start in your heart so slow. But if you don't wanna tell me now, I guess I'll never know. Losing almost all my energy. It's getting hard to talk to you when I'm the only one who speaks. It's all the things you never show. There are the things I want to know. Secrets start in your heart so slow. But if you don't wanna tell me now, I guess I'll never know. Here we go, turning all the wrongs into rights. Here we go, you can take me there tonight. Whoa, this life is all we own. Whoa, I can't stay if you can't let it go. I never really know what's going on.
And even when you're next to me, I feel like you were gone. It's all the things you
तर मित्रांनो, आता आपण गावाला आलेलो आहे. आपल्याला काही जास्त ब्लॉग बनवता आला नाही आणि मी येऊन घरी झोपल्यामुळे काय ब्लॉग बनवला नाही. आपला भाऊ आपल्याला बघा भेटायला आलेला आहे, तो खास आपल्याला भेटायला. तुला काय बोलायचं आहे? तू कशाला आला इथं? बघा लाजतो तो. आणि आपण इथं आज आलेलो आहे कशासाठी, तर तुम्हाला मी दाखवलेच पुढे, आपला मी व्हिडिओ टाकेल तो, त्यासाठी आपण खास आलेलो आहे. आणि काय बघा आपला भाऊ बघा.
हाय गाईज, जरा तुम्ही आज बघा तुमचा KOKANI VINIT काय करतोय. खेकडी पकडायचे कामं चालू आहे. खेकडी पकडतो का मासे पकडतो कळत नाही, पण बघू काय करतोय.
नदीत आलाय, नदीत.
नदी आलेला आहे, ही आपली गावची नदी. जरा आज पाणी थोडं कमी आहे, पण ही आपली गावची नदी. समोर बंधारा आहे, तो आहे तो बंधारा आहे समोरचा. हा आपला विनीत दादा, हा आपला हर्षल दादा आणि आपला हा चिन्मय दादा. चिन्मय दादा जरा हाय कर. होय. तर या प्रकारे इथं चाललेलं आहे मासे पकडायचं काम.
आणि भेटलाय मोठा चिंबोरा.
आणि हा चिंबोरा भेटलेला आहे, चिंबोरा गायब झालेला आहे या प्रकारे.
त्यांना मासे दाखव पाण्यातले.
आणि पाण्यातले मासे पण हे बघा पळतात ते मासे पाण्यातले, तुम्हाला दिसणार नाही, फोन पाण्यात घालायला लागेल मला. मासे, पाणी बघा किती स्वच्छ आहे, पाणी बघा किती स्वच्छ आहे, पूर्ण आतलं दिसतंय पाण्यातलं. ह्याला बोलतात कोकणची नदी.
कोकण एक स्वर्ग.
आणि हा कोकण एक स्वर्ग आहे. आणि या स्वर्गाला काय पण बोलू शकतो आपण, कारण की हा स्वर्गच एक देवाचं वरदान आहे.
हे बंड्या, जा. मोठं. तर आता मित्रांनो, आपण आता नदीवरून निघालोय घरी आणि जास्त काय ब्लॉग बनवता आला नाही कारण खूप गडबड होती. आणि हे बघा आपल्या भावाला आपल्याला गाव पण दाखवायचं होतं आणि त्याच्यामुळं मग हा ब्लॉग आपण आता इथंच संपवतोय. नक्कीच पुढे आपले व्हिडिओ येतच राहतील आणि व्हिडिओ पाहत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. चला.
सबस्क्राईब करा.